तारीख 22 ऑगस्ट, ठिकाण तेलंगणामधलं सिकंदराबाद. इथल्या मुख्य बाजारपेठेमध्ये लोक रस्त्यावर उतरली होती. सगळ्या बाजारपेठा पूर्णपणे बंद होत्या. बाजारपेठेत होत्या पोलिसांच्या गाड्या, आंदोलनकर्ते आणि तैनात होते पोलीस ऑफिसर्स. स्थानिक बाजारातले लोक घोषणा देत होते, Marwadi Go Back, मारवाडी लोकांनी तेलंगणा सोडून बाहेर जावं. या घोषणांनंतर पोलीस त्यांना पकडून गाडीत घालत होते. या सगळ्या राड्याचे पडसाद सगळ्या तेलंगणात आणि विशेषतः राजधानी हैदराबादमध्ये जोरदार पाहायला मिळाले. त्यातच तेलंगणाचे भाजप नेते आणि प्रादेशिक पक्ष, स्थानिक संघटना यांच्यात या राड्यावरून आरोप प्रत्यारोप व्हायला सुरुवात झाली. बरं, हा राडा सुरू झाला तो फक्त एका पार्किंगच्या कारणावरून आणि त्याची ठिणगी सिकंदराबाद, हैदराबादसह सगळ्या तेलंगणामध्ये पोहोचली. हा राडा नेमका काय आहे, याची सुरुवात झाली कशी, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. या सगळ्या आंदोलनाची सुरुवात अगदी साध्या वाटणाऱ्या एका घटनेतून झाली. मोंडा मार्केटमध्ये एका पार्किंगच्या वादावरून दोन गटांमध्ये हाणामारी झाली. बरं, हा पार्किंगवरून झालेला छोटासा वाद हळूहळू मोठा झाला आणि या सगळ्या राड्याला जातीय रंग दिला गेला असेही आरोप झाले. या राड्यात दलित युवकांना मारहाण करण्यात आली. यामुळे वातावरण आणखी पेटलं. या घटनेमुळे हैदराबादसह सगळ्या तेलंगणामध्ये Marwadi Go Back या घोषणेने जोर धरला. आता सगळा घटनाक्रम नेमका कसा होता ते पाहूयात. सिकंदराबादमधलं ऐतिहासिक आणि व्यावसायिकदृष्ट्या महत्त्वाचं मोंडा मार्केट. या मार्केटचा इतिहास पाहिला तर अगदी 1870 पासून म्हणजेच इंग्रजांच्या काळापासून या मोंडा मार्केटला महत्त्व आहे. साहजिकच या बाजारपेठेमध्ये स्थानिक आणि बाहेरचे व्यापारी आपला जम बसवण्याचाच प्रयत्न करत होते. जहां न पोहोचे बैलगाडी वहां पोहोचे मारवाडी या म्हणीला अगदी खरं ठरवत मारवाडी समाज सुद्धा या मार्केटमध्ये पोहोचला. हैदराबाद आणि सिकंदराबादमधल्या व्यापारावर मारवाडी आणि गुजराती व्यापाऱ्यांनी आपलं मोठं वर्चस्व निर्माण केलं. कपडे, किराणा, इलेक्ट्रॉनिक्सपासून सोन्या चांदीच्या मार्केटपर्यंत अनेक क्षेत्रांमध्ये मारवाडी व्यापाऱ्यांनी आपले पाय भक्कम रोवले. साहजिकच मारवाडी समाज आणि स्थानिक व्यापारी यांच्यामध्ये वारंवार वाद व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे राडा आत्ता झाला असला तरी यामागचा संघर्ष अगदी अनेक वर्ष जुना आहे. काही आठवड्यांपूर्वी मोंडा मार्केटमध्ये एक मारवाडी समाजाचा व्यापारी आणि एक स्थानिक दलित समाजाचा तरुण यांच्यात पार्किंगच्या जागेवरून हाणामारी झाली. मारवाडी व्यापारी गाडी पार्क करत होता तर तो तरुण त्याला म्हणाला की गाडी साईडला घ्या. त्यावर चिडलेल्या मारवाडी व्यापाऱ्यानं तू मला सांगतोयस का असा सवाल केला. यावरून दोघांच्यात मारामारी झाली. त्यातच मारवाडी समाजाच्या लोकांनी त्या दलित व्यापाऱ्याला जातीवाचक शिवी दिली असा आरोप स्थानिक लोकांकडून केला जातोय. मारहाण झालेले तरुण हे दलित समाजामधले होते, त्यामुळं स्थानिक लोकांनी यावर आवाज उठवला आणि सगळ्या वादाला सुरुवात झाली. आता पार्किंगचा वाद हे निमित्त ठरलं असलं तरी इथल्या व्यापाऱ्यांमधला वाद जुनाच आहे असं सांगितलं जातं. स्थानिक व्यापाऱ्यांचा असा आरोप आहे की मारवाडी व्यापारी माल कमी किमतीत विकतात, अगदी अल्प नफ्यावर मोठ्या प्रमाणावर व्यवहार करतात, त्यामुळे स्थानिक व्यापाऱ्यांचा बाजार हातातून निसटतो. कमी भावात विकून मार्केट काबीज करणं ही तक्रार फार पूर्वीपासूनच आहे. शिवाय भाषेचा प्रश्नही यामध्ये आहे.
कित्येक वर्षांपासून तेलंगणात राहून सुद्धा अनेक मारवाडी व्यापारी स्थानिक तेलुगू भाषा बोलत नाहीत, हिंदी आणि आपली राजस्थानी भाषा वापरतात. त्यामुळे स्थानिक लोकांना आपल्याच जागेवर असून सुद्धा परकेपणाची भावना निर्माण होतीये असं स्थानिक व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. या सगळ्या घटनेमुळे तेलंगणामधला स्थानिक व्यापारी वर्ग पेटून उठला आहे. आता या राड्यात भाजपच्या स्थानिक नेत्यांनी मारवाडी समाजाला पाठिंबा दिला, त्यामुळं वातावरण आणखी तापायला सुरुवात झाली. या सगळ्या राड्यावर केंद्रीय गृहराज्यमंत्री बंदी संजय कुमार यांनी मारवाडी गो बॅक आंदोलनावर तीव्र टीका केली. काँग्रेस, BRS आणि MIM हे हिंदू समुदायात फूट पाडण्यासाठी कम्युनिझमच्या नावाखाली जाणून बुजून कट रचत आहेत. हे लोक हिंदू समाजात फूट पाडण्याचं काम करत आहेत. शहरात रोहिंग्यांचं प्रमाण सुद्धा वाढत आहे. हे शहर ISIचा केंद्रबिंदू बनत चाललं आहे. जर हे असंच होत असेल तर आम्ही सुद्धा रोहिंग्या गो बॅक असं आंदोलन करू, असा इशारा त्यांनी दिला. तर भाजपचे गोशामहालचे आमदार टी राजासिंह यांनी सुद्धा मारवाडी समाजाची बाजू घेत त्यांना पाठिंबा दिला. गल्लीतले छोटे मोठे लीडर मोठं होण्यासाठी अशा प्रकारची प्रकरणं बाहेर काढून त्याला मोठं करतात, पण आमचे मारवाडी गुजराती लोक आपल्या आजोबांपासून या तेलंगणामध्ये राहत आलेत. त्यांना जर कोणी बदनाम करत असेल तर त्या आम्ही खपवून घेणार नाही. या मारवाडी समाजाच्या लोकांमुळे तेलंगणाचा आर्थिक स्तर मोठा होत आहे. त्यामुळं या समाजाच्या विरुद्ध जर कोणी काही बोलत असेल तर त्याला आम्ही जेलमध्ये टाकू, असं राजा सिंह म्हणाले. या सगळ्यात एका दलित तरुणाला मारहाण झाल्यामुळं यावर स्थानिक गायक गोरटी रमेश यांनी एक गाणं काढलं. हे गाणं मारवाडी समाजाला उद्देशून गायलं गेलं आणि त्यातून गो बॅक मारवाडी असा मेसेज दिला गेला. गो बॅक मारवाडी हे शब्द असल्यामुळे या गायकाला तेलंगणा पोलिसांकडून अटक सुद्धा झाली होती. तसंच उस्मानिया विद्यापीठानं सुद्धा या सगळ्या राड्यात उडी घेतली. विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष कोठपल्ली तिरुपती आणि काही विद्यार्थ्यांनी या घटनेचा निषेध करत विद्यापीठ परिसरात आंदोलन केलं. त्यानंतर काही विद्यार्थ्यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली. अशा बातम्याही माध्यमांमध्ये झळकल्या. आता या सगळ्या वादामुळे तेलंगणातील सामाजिक वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये अजूनही चीड पाहायला मिळते. त्यांच्या मते त्यांचा हक्क हिरावला जातोय. मारवाडी आणि गुजराती लोकांना राज्यात असुरक्षित वाटू लागलंय. काही व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवली आहेत तर काहींनी पोलीस संरक्षणाची मागणी केली आहे. हा वाद प्रत्यक्षात स्थानिक लोक विरुद्ध मारवाडी असा आहे. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिकांना वाटतं की त्यांची संस्कृती, भाषा आणि रोजगार यावर बाहेरून आलेल्या मारवाडी व्यापाऱ्यांनी ताबा मिळवला आहे. तर मारवाडी व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की ते पिढ्यानपिढ्या इथं राहतात, कर भरतात, रोजगार निर्माण करतात. पण स्थानिक लोकांचं असं म्हणणं आहे की हे मारवाडी लोक इलेक्शनला नेत्यांना फंडिंग करतात, त्यामुळे हे नेते त्यांची बाजू घेऊन बोलत आहेत. शिवाय आमच्या सण आणि बाकी गोष्टींवर सुद्धा मर्यादा आणत आहेत, म्हणून त्यांनी तेलंगणा सोडून बाहेर जावं. आता मारवाडी गो बॅक हे आंदोलन फक्त सिकंदराबाद आणि हैदराबाद पुरतं मर्यादित राहिलं नाही, तर याचा प्रचार सगळ्या तेलंगणामध्ये झाला. विद्यार्थ्यांपासून सामाजिक कार्यकर्त्यांपर्यंत, व्यापाऱ्यांपासून राजकारण्यांपर्यंत सगळेच जण या मुद्द्यावर भूमिका मांडत आहेत. पण पार्किंगचा वाद जो दोन व्यक्तींच्या भांडणातून सुरू झाला तो आता सगळ्या तेलंगणाच्या सामाजिक राजकीय वातावरणात जातीय रंग भरू लागलाय. आता हे प्रकरण कधी शांत होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.